नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज मी बनवलेला आहे काळा मसाला. आपण वर्षभरासाठी जो काळा मसाला तयार करतो, पण याच काळ्या मसाल्यामध्ये मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि कांदा घातलेला आहे. अत्यंत भन्नाट चवीचा हा मसाला आपला तयार झालेला आहे. रंगसुद्धा अगदी मस्त भाजीला येणार आहे, छान लाल बुंद आणि टेस्टसुद्धा ह्या मसाल्याची अतिशय उत्तम आहे. तर चला तर मग आता मी हा मसाला कसा केला ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आता पहिल्यांदा मी मिरच्या ज्या आहेत त्या सर्व आणून मी उन्हामध्ये एकदा वाळवून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्यांमध्ये आहे बघा, लवंगी मिरची आहे, गुंटूर मिरची आहे, बेडगी मिरची आहे, शंकेश्वरी मिरची आहे आणि काश्मीरी मिरची आहे. आता या मिरच्यांमध्ये मी लाल तिखटसुद्धा करणार आहे आणि मसालासुद्धा. आता या छान अशा मिरच्या मी वाळवून घेतलेल्या आहेत. आता त्याचे चांगले ते सर्व देठ काढून घेतलेले आहेत. आता मी या सगळ्या एकत्र केल्यात, त्याच्यामुळे तुम्हाला आता दाखवायलासुद्धा मला जमत नाहीत, कारण त्यामध्ये मिक्स झालेल्या आहेत मिरच्या. पण तरीही अशा पद्धतीच्या या मिरच्या आहेत बघा. 4 ते 5 प्रकारच्या ह्या मिरच्या मिळून मी हा मसाला तयार केलेला आहे. आता या मिरचीचे मी देठ काढून घेतलेले आहेत सगळे. आता एक एक करून आपण इन्ग्रेडियंट जे आहेत ते भाजून घेणार आहोत. तर आता बघा, एकदा धने मी भाजतीये, लसूण चांगला सोलून घेतलेला आहे, कांदा आता एका कढईमध्ये आपण तेलावरती छान असा भाजून घेतोय. तर यामध्ये असे सर्व इन्ग्रेडियंट आपण जे घालतोय तर अतिशय भाजीला मस्त असा स्वाद येतो आणि छान अशी टेस्ट येते. आलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. आता एका कढईमध्ये आपण भाजतोय आता जिरे. तर जिरे पण मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत मंद गॅसवरती. आता हे सगळे आपण इन्ग्रेडियंट भाजून घेतोय. आता किसलेलं खोबरं जे आहे ते सुद्धा अगदी खरपूस छान भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी हे बघा भाजून घेतलेलं आहे. तीळ आणि खसखस हे माझे भाजून झालेले आहेत. आता काही काही वस्तू ज्या आहेत त्या भाजण्याच्या कॅमेरा मी बंद ठेवलेला होता, त्यामुळे भाजताना तुम्हाला दाखवलेल्या नाही आहेत. ज्या भाजल्यात आणि कॅमेरा मी चालू करून व्हिडिओ काढला आहे ते तुम्हाला दाखवते. आता हळकुंड तेलामध्ये आपण छान भाजून घेतलेले आहेत, मस्त तळून घेतलेत. आता हे आहे लवंग. लवंगसुद्धा मंद गॅसवरती अशी छान भाजून घेतली. आता नंतर बघा आपण त्याचबरोबर मिरी भाजणार आहोत. हे बघा, आता ही मिरी पण छान अशी भाजून घ्यायची. सर्व व्यवस्थित सगळे इन्ग्रेडियंट व्यवस्थित भाजले की मसाला पण अगदी आपला छान होतो. आता हे स्टार फूल आहे.
ते पण तेलावरती छान असे भाजून घ्यायचे. हे आहे जावित्री. आता ही दालचिनी, रामपत्री, हे आहे मसाला वेलदोडे. आता हिरवे वेलदोड्याची जे भाजताना व्हिडिओ माझा बंद होता, नंतर आपण भाजणार आहोत दगडफूल. हे आहे नाकेश्वर. नंतर आपण तळून घेणार आहोत त्रिफळा. या सर्व वस्तू मी लोखंडी कढईमध्ये भाजून घेतल्यात, म्हणजेच मसाल्याला छान अशी टेस्ट येते. तमालपत्र.
तर आपण अगोदर हिंग, जायफळ, सुंठ हेही तळून घेतलेलं होतं.
तर आता बऱ्याच वस्तू भाजायच्या तुम्हाला दाखवायच्या राहिलेल्या आहेत, ज्या भाजल्या त्या तुम्हाला दाखवते. आता ही कोथिंबीर आपण छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही बारीक चिरली आणि आता आपण ती थोडीशी हलकीशी गरम करून घेणार आहोत. आता आलं खिसून घेतलेलं आहे मी, ते सुद्धा थोडंसं आपण तेलावरती भाजणार आहोत, म्हणजे गरम करणार आहोत. या जिन्सांमधलं ओलेपणा जो आहे तो आपण काढून टाकायचा आहे, म्हणजे मसाला जास्त दिवस चांगला टिकतो. आता या मिरच्या ज्या आहेत थोड्याशा हलक्याशा मी तेलावरती भाजून घेतलेल्या आहेत आणि आता हे डंकावर नेण्यासाठी व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं. तर आता एका मोठ्या कॅरीबॅगमध्ये मी सगळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता छोट्या कॅरीबॅगमध्ये खोबरं, तीळ आणि खसखस मी अगदी मिक्सरवर बारीक वाटून घेतलेली आहे. आता याच्यात अगदी खडे मसाले जे आपण आता भाजून घेतलेले होते ते सगळे त्यामध्ये घेतले. आणि आता या डब्यामध्ये आहे कांदा, लसूण, कोथिंबीर आणि आलं मी मिक्सरवर बारीक करून घेतलं आहे, म्हणजेच डंकावर आपण नेलं की मिक्स व्हायला जास्त सोपं जातं.
तर आता हे सर्व थंड झाल्यानंतर आपण व्यवस्थित असं भरून आपण डंकावर नेणार आहोत. आपण हे मशीनवर किंवा गिरणीमध्ये बारीक करणार नाही आहोत. डंकावरती मसाला केला तर अगदी छान होतो. त्यामुळे आपण हे मिरची कांडप यंत्र म्हणजे डंकावरती हा मसाला आपण तयार करणार आहोत. त्यामुळे आता बघा इथे मी डंकावरती हा मसाला कुटण्यासाठी आणलेला आहे. तर मस्त मिक्स होतो आणि छान असा बारीक होतो. तर अशा पद्धतीने आपण सगळा मसाला आपला तयार झालेला आहे, कुटून आणलेला आहे. तुम्ही त्याचा रंग बघू शकताय, अगदी मस्त आलेला आहे. वाससुद्धा अगदी मसाल्याचा खूप सुंदर येतोय. तर हा आहे ऑर्डरचा माझा हा काळा मसाला आणि त्यामध्ये आपण कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. त्यामुळे भाजीला अतिशय मस्त टेस्ट येणार आहे. तर तुम्हाला हा मसाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.